नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता दुर्गीमुळे भुवनेश भुवनेश्वरीचं सत्य झालं उघड. तर चला मित्रांनो, नेमकी काय आहे अपडेट घेऊया जाणून. तर आता मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, इकडे आता अधिपतीलाही अक्षराशिवाय करमत नाही आणि अक्षरालाही अधिपतीशिवाय करमत नाही. तर मित्रांनो, आता हे दोघेही भेटणार आहे, पण आता भुवनेश्वरीला हे कळालेलं आहे, त्यामुळे आता तिचा तर फार जळफळाट होत असतो, तिला फार राग येत असतो, कारण तिला ही अक्षरा ही घरातच नको आहे, तिला फार राग राग येत असतो. त्यामुळे ती आता अधिपतीसमोर नाटक करायला सुरुवात करते. पण आता अधिपती हा ठरवतो की मी आज भेटणार म्हणजे भेटणार. इकडे मात्र आता दुर्गीने हे सगळं ऐकलेलं असतं, अधिपती आज भेटायला जाणार हे सगळं भुवनेश्वरीला जाऊन सांगते. पण भुवनेश्वरी पण एक प्लॅन करते. भुवनेश्वरी आता ती साडी चेंज करायला लावते, ती साडी बदलायला लावते आणि त्यात ती स्वतः एक चिठ्ठी लिहून टाकते. तर आता मित्रांनो, भुवनेश्वरीने तर काय चांगलं लिहिलेलं नसणारच, कारण ती चिठ्ठी वाचून अक्षराला फार वाईट वाटलं पाहिजे, ती ह्या घरात आलीच पाहिजे नाही. इकडे आता बिचारा अधिपती ती बॅग घेऊन निघतो, म्हणजेच ती साडी घेतलेली, दुर्गीने साडी बदलवलेली ती साडी घेतो आणि निघतो. तेवढ्यातच आता इकडे भुवनेश्वरी येते. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती एवढ्या सकाळ सकाळ तुम्ही कुठे चाललात आणि हे काय आज तर फारच खुश दिसताय, सगळ्यांनाच तिळगुळ वाटताय. हो हो आईसाहेब, आज मी फॅक्टरीमध्ये चाललो आहे, सर्वांना तिळगुळ घेऊन जातो ना. पण आता त्याने हे खरं सांगितलेलं नसतं की मी अक्षराकडे म्हणजेच आता ती अक्षराला आणायला घरी चाललो आहे ते. पण आता अधिपती ठरवतो मी जाणार आणि हो घरीच जाणार, अक्षराला माझ्या घरी घेऊनच येणार, आपल्या घरी घेऊन येणार. पण आता हा हे सगळं भुवनेश्वरीला सांगत नाही. तर आता भुवनेश्वरीने दुर्गीला त्याच्या पाठोपाठ जायला लावलं असतं. मित्रांनो, आता अधिपती हा अक्षराच्या घरी जातो आणि अक्षराची आई तिथे असते. अधिपती यायच्या आधीच अक्षरा अधिपतीकडे जाण्यासाठी निघालेली असते. त्यावर आता आई लगेच म्हणते, अहो अक्षरा तर तुमच्याकडे जायला निघाली होती, बराच वेळ झाला तिला जाऊन आणि तुम्हाला भेटली नाही का रस्त्यामध्ये? तर आता अधिपती गाडीतून उतरतो आणि आईला तीर देतो, आशीर्वाद घेतो, लगेच गाडी वळवतो आणि अक्षराच्या पाठोपाठ चालायला लागतो. इकडे त्याला दुर्गी दिसते आणि त्याला कळतं की दुर्गी माझ्या पाठीमागेच आहे ते. तर आता अधिपतीही घरीच जाणार, कारण अक्षरा घरीच गेली असेल हे त्याला फारच गॅरंटी असते. अक्षरा घरी जाते, पण भुवनेश्वरी तिला दरवाजातच अडवते. बास थांबा सुनबाई, घरात यायचं नाही. पण अक्षरा एकही ऐकत नाही, तिच्याकडे लक्षही देत नाही. आपले आपली लगेच घरामध्ये येते आणि अधिपतीच्या रूममध्ये जाते.
पण अधिपती काही रूममध्ये नसतो. तर मित्रांनो, हे पाहून अक्षरा विचार करू लागते, अधिपती पण मला भेटायला तर गेले नसतील ना? तर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय होणार, भुवनेश्वरी काय करणार? तर मित्रांनो, पुढील भागामध्ये नक्की बघू.